AC ऑफिसला आम्ही सगळेजण बसून
येत नाही साहेब ते.
नाही.
मी तो आत्मदहन
वारंवार वारंवार आत्मदहन करून टाकतो मी इथं. केलं माझ्या कार्यकर्ते मरून राहिले ढाटा इथं. माझ्या कार्यकर्ते मरून राहिले इथं. वारंवार मी नाही सांगून राहिलो मी नाही केलं. 8 दिवस झाले तुम्ही तुम्ही काहीच नाही करू राहिले. आज मी एक तर मरील आता या राहायची.
मंगेशराव,
ते माचीस द्या माई. माचीस द्या.
त्यांच्या हातात वर्क ऑर्डर द्या, आजच्या आज वर्क ऑर्डर द्या आणि तिथे आताच्या आता ट्रकाचे मुरुम उतरवा. आज काम चालू करा तुम्ही. आम्हाला का जीव गेल्यानंतर काम चालू करून राहिले का? आम्ही का आमच्या घरचा रस्ता मागून राहिलो का? जनतेसाठी रोड मागून राहिलो. पैसे आले, निधी आला, सगळ्या गोष्टी आल्या, तरी तुम्ही काम नाही चालू करून राहिले. काय लावलंय? शांततेत किती दिवस शांतता बसणार आहे? आम्ही काय शांतता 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 जाणार आहे काय?
अरे चालू करून राहिले मग आताच चालू करून सध्या.
वारंवार शासनाला निवेदन देऊन सुद्धा आमच्या रोडची चाळणी झालेली आहे. टेंडर झालं, सगळं झालं, फक्त वर्क ऑर्डरवर जाणून बुजून सह्या देत नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये कालही एक अपघात झाला, एक म्हातारी 60 वर्षाची तिथे वारली. कालही आजही आम्हाला माहीत पडलं तो जो ॲटोवाला जखमी होता तो पण वारला. ह्या निगरगट्ट शासनाला जाग येत नाही, सगळं होऊन सुद्धा तिथं रोड चालू करत नाही. 8 दिवस झाले आम्ही उपोषणाला बसेल आहे. म्हणून आज आत्मदहनाचा इशारा नाही, आत्मदहन करण्यासाठीच आम्ही इथं आलो होतो आणि सगळे कार्यकर्ते आम्ही आत्मदहनच करणार आहोत. जोपर्यंत रोड चालू होत नाही तोपर्यंत आम्ही आत्मदहनच करणार आहोत. आजही जर मला सोडलं तरी मी आत्मदहनच करील.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.